राष्ट्रीय छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष योगेश पवार यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने दरवर्षीप्रमाणे 27 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय छावा संघटना व शिवसंदेश ग्रुपच्या वतीने पारस इस्टेट नवी पेठ येथे अक्षय ब्लड बँकेमार्फत घेतलेल्या रक्तदान शिबिरात चांगला प्रतिसाद मिळाला. त्यात 154 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. विशेषतः प्रथमतः रक्त देणाऱ्या युवक, युवती व महिला रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद दिला. गेल्या 15 वर्षांपासून योगेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसंदेश ग्रुप व राष्ट्रीय छावा संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. यावेळीही हितचिंतक व नियमित रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. राष्ट्रीय छावा संघटनेतर्फे घेतलेल्या 13 वर्षांच्या रक्तदान शिबिरात वर्षनिहाय झालेले रक्तदान याप्रमाणे: 2011 123, 2012 127, 2013 112, 2014 117, 2015 96, 2016 102, 2017 154, 2018 112, 2019 185, 2020 135, 2021 115, 2022 112, 2023 156, 2025, 2024 156, 2025 154 जणांनी रक्तदान केले. याप्रमाणे 15 वर्षांमध्ये राष्ट्रीय छावा संघटना व शिवसंदेश ग्रुप आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 1950 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजिनाथ परांडकर, सचिन गुळग, राहुल गोयल, रतिकांत पाटील, संजय पारवे, गणेश मोरे, विश्वनाथ चुंगे, विष्णू माने, नागेश घोरपडे, भीमराव जाधव, बाळू लोंढे, आरिफ शेख, विशाल पवार, दत्ता जाधव, रसूल पठाण, आकाश देवकुळे, संजय फुलारी, इम्रान शेख, हरी कोळेकर, धनंजय जाधव, संतोष गुंड, सागर काटकर, मनोहर गोयल, प्रवीण भडंगे, ओंकार लोखंडे, गणेश घोडके, आदित्य राजपूत, राजू माने, विनोद पवार, प्रमोद लोखंडे, सादिक पिरजादे, उमेश पवार, संदेश लोखंडे, अभिषेक राजपूत आदींनी परिश्रम घेतले.